जय श्री राधाकृष्ण. Sangita's Kitchenमध्ये आपले सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे शेवग्याच्या शेंगांची भाजी बनवणार आहे. भाजी म्हणा किंवा भरीत म्हणलं तरीही चालू शकतं. तर त्यासाठी मी शेवग्याच्या शेंगा व्यवस्थित असं कट करून साफ करून घेतलेल्या आहेत. तर आता पॅनमध्ये मी 2 चमच तेल टाकून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आलं, थोडं आलं, लसूण, कांदा आणि खोबरं टाकून घेतलेलं आहे. तर ते व्यवस्थित असं लालसर होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर आता त्याच्यामध्ये मी 1 वाटी शेंगदाणे टाकून घेतलेले आहेत, अर्धी वाटी टोमॅटो टाकून घेतलेला आहे मी. हे छान असं व्यवस्थित लालसर परतून झालं की त्याचं छानपैकी असं वाटण करून घ्यायचं आहे आपल्याला. पाहू शकता मी आता त्याच पॅनमध्ये मी 2 चम्मच अजून एक्स्ट्रा तेल टाकून वाटण टाकून घेते मी आता त्याच्यामध्ये. हे वाटणही आपल्याला छान असं तेल सुटेपर्यंत आपल्याला व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये आता बारीक चिरून घेतलेला कांदा टाकून घेतलेला आहे मी, कढीपत्त्याची पानं टाकून घेतलेले आहेत, टोमॅटोही टाकून घेतलेला आहे मी. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेते मी आता. आता याच्यामध्ये 1 चम्मच लाल मसाला, लाल तिखट घालून घेतलेला आहे, राई जिरीची फोडणी दिलेली आहे मी याच्यामध्ये, अर्धा चम्मच हळद टाकून घेतलेला आहे आणि अर्धा चम्मच गरम मसाला टाकून घेतलेला आणि किंचितसं आपलं थोडंसं असं हिंग टाकून घेतलेलं आहे. हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेते मी आता. वाटणच्या आपल्या भांड्यामध्येच मी पाणी टाकून घेतलेलं आहे आणि तेच पाणी मी आता याच्यामध्ये टाकून घेतलेलंही आहे. आता पुन्हा एकदा मी सगळं व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. पहा छानपैकी अशी उकळी आलेली आहे आणि आता याच्यामध्ये मी 1 चम्मच मीठ टाकून घेतलेला आहे. तर शेंगाही टाकून घेतलेल्या आहेत मी याच्यामध्ये. बॉईल करून शेंगा घेऊ शकतो आपण आणि फोडणी देऊ शकता अशी, तशी भाजी खूप छान लागते. आता सगळं व्यवस्थित मिक्स करून मी आता त्याच्यामध्ये झाकून देऊन ठेवलेलं आहे. आता मी अजून आणखीन एक गोष्ट दाखवणार आहे तुम्हाला. मी ज्वारीची भाकर दाखवणार आहे तुम्हाला. त्यासाठी मी 2 ग्लास पाणी टाकून घेतलेले होतं आणि त्याच्यामध्ये 2 चम्मच असे पांढरे तीळ टाकून घेतलेले होते. उकळणी घेतलेली आहे मी त्याच्यामध्ये, पाहू शकता तुम्ही.
हे सगळं पीठ व्यवस्थित मी आता एका मोठ्या बाऊलमध्ये टाकून घेतलेलं आहे आणि किंचितचं थोडं पीठ गरम गरम असताना थोडंसं मळून घेतलं ना की भाकरी अगदी छान मऊसर येते आपल्याला लाटायला किंवा थापायला. एक गोळा मी घेतलेला आहे, तर छानपैकी लाटून घेत आहे मी तो गोळा. लाटून भाकर खूप छान लवकर होतात आणि छान लागतात आपल्याला खायला, टम्म फुगतातही खूप. थोडी लाटून झाली का मग नंतर आपण व्यवस्थित पाण्यावरती थापून घ्यायची, पाहू शकता तुम्ही. पहा आपल्या शेंगांनाही छान अशी उकळी आलेली आहे, छान असे कलरही आलेला आहे आपल्या शेंगांच्या भाजीला, पाहू शकता तुम्ही. शेंगांच्या भजीचं रेसिपी तुम्ही पाहिलंच असेल माझं. आता आपण हा भाजीचाही पहा, खूप छान लागते भाजी तांदळाच्या भाकरीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत, बाजरीच्या भाकरीसोबत खा, नाही तर नाचणीसोबत, नाचणीच्या भाकरीसोबत खा, खूप छान लागते भाजी. पहा आपली भाकरी रेडी झालेली आहे. आता छानपैकी एका प्लेटमध्ये मी ज्वारीची भाकर घेतलेली आहे, छान असं गरम गरम वरण घेतलेलं आहे आणि भाजी घेऊया आपण. आपली प्लेट तर रेडी आहे खाण्यासाठी. माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच ट्राय करा, करून बघा. आवडली असेल रेसिपी तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye.